श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, तर आज आपण आदित्य रानुबाईची कहाणी पौष रविवार विशेष पाहणार आहोत. तुम्हाला सगळीकडं नेटवर फक्त कहाणी भेटेल, पण प्रत्येक पॅरेग्राफचे मिनिंग आणि हे सगळे डिटेल मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगेल. आदित्य रानुबाईची कहाणी कशी होती, त्याची कथेची पार्श्वभूमी कशी होती, संकल्प आणि उपवास तिने कसा केला, सूर्यदेवाचा प्रसाद, आयुष्यातील बदल, उपदेश आणि पौष रविवार उपवास पद्धत आणि कथेचा परिणाम, हे सगळे मुद्दे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पूर्णतः सांगणार आहे. तर चला आपण सुरुवात करू. आदित्य रानुबाईची कहाणी, पौष रविवार विशेष. कथेची पार्श्वभूमी. खूप वर्षापूर्वी एक लहानशा गावात रानुबाई नावाची एक साध्वी स्त्री राहत होती. तिचे जीवन अत्यंत कष्टमय होते. तिचे पती गरीब होते आणि त्यांच्या कुटुंबाला दोन वेळचे जेवण मिळण्यासाठीही संघर्ष करावा लागे. गावातील लोक श्रीमंत होते, पण रानुबाईला गरीब म्हणून हेटाळणी करीत. तरीही तिच्या मनात कोणतीही कटुता नव्हती. ती अत्यंत श्रद्धेने सूर्यदेवाची पूजा करीत असे. संकल्प आणि उपवास. पौष महिन्यातील पहिल्या रविवारी रानुबाईंनी सूर्यदेवाला प्रसन्न करण्यासाठी उपवास करण्याचा निर्णय घेतला. ती पहाट उठून जवळच्या नदीवर स्नान करत असे. स्नानानंतर ती सूर्याला अर्घ्य देऊन आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करीत असे. सूर्यदेवाचा प्रसाद. एके दिवशी रानुबाई सूर्यदेवाची पूजा करत असताना सूर्यदेव प्रकट झाले. त्यांनी तिच्या भक्तीने प्रसन्न होऊन विचारले, रानुबाई, तू एवढ्या श्रद्धेने माझी उपासना करते, मी तुझ्यावर प्रसन्न आहे. सांग, तुला काय हवे आहे? रानुबाईने विनम्रपणे उत्तर दिले, हे सूर्यदेव, माझ्या कुटुंबावरचे संकट दूर व्हावे, माझे पती, कुटुंब आणि मी सुखी व समाधानाने जीवन जगावे. सूर्यदेव हसले आणि म्हणाले, तुझी भक्ती खरी आणि निस्वार्थ आहे. मी तुझी इच्छा पूर्ण करीन. आयुष्यातील बदल. सूर्यदेवाच्या आशीर्वादानंतर रानुबाईच्या आयुष्यात चमत्कार घडू लागले. तिच्या पतीला चांगले काम मिळाले, त्यामुळे घरात धनधान्य आले. रानुबाईचा सन्मान गावकऱ्यांमध्ये वाढला. तिचे कुटुंब सुखाने राहू लागले. उपदेश. आदित्य रानुबाईची कथा सांगते की श्रद्धा, संयम आणि कष्ट यांना नेहमीच फळ मिळते. सूर्यदेवाच्या उपासनेने आरोग्य, सुख आणि समृद्धी मिळते. पौष रविवार उपवास पद्धत.
स्नान, पहाटे लवकर उठून नदी किंवा पवित्र पाण्यात स्नान करावे. सूर्याला अर्घ्य, तांब्याच्या लोट्यात पाणी भरून त्यात लाल फूल व थोडा गूळ घालून सूर्याला अर्पण करावे. पूजा, आदित्य हृदय स्तोत्रात वाचावे किंवा सूर्यदेवाचा जप करावा. दान, गरजू लोकांना अन्न, कपडे किंवा गोड पदार्थ दान करावे. उपवास, दिवसभर उपवास करावा आणि सूर्यास्तानंतरचे साधे अन्न ग्रहण करावे. ह्या कथेचा परिणाम आता आपण पाहू. आदित्य रानुबाईची कथा सांगते की निस्वार्थ भक्तीने व्रत आणि उपासना केल्यास जीवनातील सर्व दुःख दूर होऊ शकतात. ही कथा आजही अनेक ठिकाणी पौष रविवारी श्रद्धेने सांगितली जाते आणि लोक या दिवशी सूर्यदेवाची पूजा करून आशीर्वाद मागतात. तर मित्रांनो, ही जर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.